जय महाराष्ट्र. अखेर तो दिवस आला. उद्धव ठाकरे यांच्या विजयाची जी महत्त्वाची बातमी आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या पराभवाची ही अतिशय महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत, ज्यामध्ये उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा दिलासा मिळाला आहे. तर एकनाथ शिंदे ज्या पक्षचिन्ह याच्या जीवावर राजकारण करत होते तेच आता त्यांच्याकडे नसणार असल्याची महत्त्वाची माहिती आलेली आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांचं राजकीय करिअर संपल्यात जमा आहे. तर उद्धव ठाकरे पुन्हा एकदा आपल्या निष्ठावंत शिवसैनिकांसह भरारी मारण्यास उत्सुक आहेत. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी बघायला मिळतील. आपण या महत्त्वाच्या बातमीस सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर कट्टर शिवसैनिक असाल, मराठी माणूस असाल तर कमेंटमध्ये नक्कीच जय शिवसेना, मी मराठी माणूस लिहायला विसरू नका. नेमकं काय झालं हे सविस्तर आपण आता बघूया. गेल्या 2 वर्षापासून शिवसेना पक्षाने चिन्हाची सुनावणी झाली नव्हती. त्यावर उद्धव ठाकरेंच्या वकिलाने तातडीने सुनावणी घ्यावी अशी सुप्रीम कोर्टात मागणी केली. त्यावर सध्याचे मुख्य सरन्यायाधीश यांनी सांगितलं की आम्हाला सुद्धा या प्रकरणाचा एकदाच काय तो निकाल लावायचा आहे आणि म्हणूनच लवकरात लवकर याची सुनावणी सुरू करून जो काही निर्णय सत्याच्या बाजूने येईल तो आम्ही देणार आहोत असं त्यांनी सांगितल्यानंतर आता मात्र शिंदे गटाच्या पोटात गोळा उठलेला आहे. त्यावरूनच आता एकनाथ शिंदे हे नेहमी दिल्लीवारी करत आहेत. कधी शहांच्या भेटी घेत आहेत तर कधी मोदी तर कधी त्यांच्या वकिलांच्या. मात्र आता सर्वांना कळून चुकलंय, सर्व राजकीय कायदे पंडित असतील, वकील असतील, सर्व पत्रकार यांना सुद्धा कळून चुकलं आहे की शिंदेच्या हातून आता शिवसेना निसटली आहे आणि पक्षसुद्धा निसटला आहे आणि ज्याचं होतं त्यांच्याकडेच, म्हणजेच उद्धव ठाकरे, ठाकरेंच्या घराण्यातीलच ही शिवसेना त्यांच्याकडे परत जाणार असं सर्वत्र चित्र निर्माण झालेलं असताना आता शिंदे पुढे काय करतात व आपलं जे काही गट आहे तो पुन्हा एकदा भाजपामध्ये विलीन होऊन पुन्हा ते आपलं राजकीय करिअर करणार की घरीच बसणार याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. परंतु आतमधील सूत्रांच्या महत्त्वाच्या बातमीनुसार आता सुप्रीम कोर्ट जो काही निकाल आहे तो लवकरच देऊन ज्याचा पक्ष आहे आणि चिन्ह आहे म्हणजेच ठाकरेंचा तो त्यांना देईल असं वाटतं. कारण तेलंगणा प्रकरणावरून सुप्रीम कोर्टाने आमदारांना तेथील तसेच विधानसभा अध्यक्षांना सुद्धा चांगलंच झापलं होतं. त्यांनी 10th शेड्यूलप्रमाणे कारवाई न केल्याने तेथे जो गोंधळ निर्माण झाला होता तसाच गोंधळसुद्धा महाराष्ट्रात 2 ते 2.5 वर्षापूर्वी झाला होता व तो गोंधळ राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांनीच केला होता असं ठाम मतसुद्धा झालेलं आहे. त्यामुळे आता राहुल नार्वेकर यांनी जे 2 ते 2.5 वर्षापूर्वी केलं होतं त्याचा जो निकाल सुप्रीम कोर्ट फिरून पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना पक्ष आणि चिन्ह देणार असंही असीम सरोदे वकील यांनी सांगितलं.
त्यामुळे आता येणाऱ्या पुढील 1 ते 1.5 महिन्याच्या कालावधीत एकनाथ शिंदे यांच्याकडून पक्ष आणि चिन्ह पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्याकडे जाईल व शेवटी सत्याचा विजय होईल. उशीर होतो परंतु सत्याचाच विजय होतो असा ठाम विश्वास आपल्या लोकशाही आणि संविधानावर ठाकरेंनी सुद्धा व्यक्त केला होता. त्यामुळे आता येणाऱ्या पुढील काळात उद्धव ठाकरे आपलं पक्ष आणि चिन्ह घेऊन राज्याच्या कानाकोपऱ्यात आपला पक्ष वाढवतील, परंतु 2 ते 2.5 वर्षानंतर मिळालेला न्याय हा न्याय राहील का अशी सुद्धा दबक्या आवाजात चर्चा सगळीकडे आहे. त्यामुळे आता जे काही पक्षासाठी, तिकिटासाठी व जो निधी मिळवण्यासाठी शिंदे गटात गेले आहेत त्यांचं पुढं काय होणार, उद्धव ठाकरे त्या आमदार खासदारांना पुन्हा पक्षात घेणार का असा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु निष्ठावंत शिवसैनिकांना वाटतं की त्यांना पक्षात घेऊ नये, जे काय असेल ते आपलं निष्ठावंत शिवसैनिकांचं असेल. त्यामुळे जे बाहेर अगोदर गेले आहेत त्यांना घेऊ नये व त्यांनी टीका मातोश्रीवर केली आहे, त्यामुळे अशा लोकांना मातोश्रीवर थारा देऊ नये असंच वाटतं. त्यामुळे उद्धव ठाकरेसुद्धा अशा लोकांना परत घेणार नाहीत अशी शक्यता जास्त वाटते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अशा गद्दारांना पुन्हा पक्षात घ्यावं का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.